शेतमजूर आंदोलनाच्या दणक्याने महसूल प्रशासन नमले, शेतमजुरांच्या चौदा मागण्या मान्य. शिरोळ तालुका शेतमजूर संघटनेच्या वतीने गेल्या चार दिवसापासून तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू होते. अखेर शेतमजुरांच्या तीव्र आंदोलनापुढे महसूल प्रशासनाला नमते घ्यावे लागले. शेतमजुरांच्या चौदा मागण्या महसूल प्रशासनाने मान्य केल्या आहेत. शिरोळ तालुका शेतमजूर संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी शिरोळ तहसील कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून ठिय्या आंदोलन सुरू होते. गेल्या चार दिवसापूर्वी शेतमजुरांनी शिरोळच्या छत्रपती शिवाजी तख्त्यापासून भव्य मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले होते. मात्र प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतली नव्हती. प्रशासनाला गोरगरिबांच्या दुःखांचे वावडे आहे, असा संताप शेतमजूर नेते सुरेश सासने यांनी केला होता. गेल्या चार दिवसापासून तहसील कार्यालयासमोर शेतमजुरांचे ठिय्या आंदोलन सुरू होते. प्रशासनाबरोबर तीन ते चार वेळा बैठका झाल्या, मात्र न्याय मिळत नसल्याने चर्चा फिसकटल्या होत्या. शेतमजूर आणि निराधार पेन्शन लाभार्थी यांच्या न्याय हक्कासाठी शेतमजूर संघटनेने ठिय्या आंदोलन सुरू केल्याने प्रशासनाची धावपळ उडाली. आंदोलन थांबवण्यासाठी महसूल प्रशासनाकडून प्रयत्न सुरू झाले, मात्र या प्रयत्नात शेतमजुरांच्या मागण्यांना वाटण्याच्या अक्षता लावण्याचा प्रकार दिसून येत होता. उडवा उडवीची उत्तरे मिळत होती. त्यामुळे तीन चार वेळा आंदोलनाच्या तोडग्यावर बैठका झाल्या, मात्र शेतमजुरांचे हित व्हावे असा निर्णय होत नसल्याने बैठका फिसकटल्या होत्या. शिरोळ महसूल प्रशासनाकडून शेतमजुरांच्या न्याय हक्काबाबत योग्य पावले उचलले जात नसल्याने शेतमजूर संघटना आक्रमक झाली. शुक्रवारी तहसील कार्यालयाला घेराव घालण्यासाठी हजारो शेतमजूर, महिला आणि नागरिक शिरोळमध्ये दाखल झाले. शुक्रवारी शिरोळ तहसील कार्यालय प्रशासनाच्या भूमिकेमुळे संतप्त शेतमजूर पुन्हा शिरोळात दाखल झाले. महसूल प्रशासनाच्या विरोधात त्यांनी घोषणाबाजी केली. शेतमजुरांच्या प्रश्नांची दखल न घेणाऱ्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्यासाठी शेतमजुरांच्या मोठ्या जमावाने तहसील कार्यालयाला धडक दिली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. सरकारी पोपट काय म्हणतोय? सरकारी पोपट काय म्हणतोय?
पेन्शन आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, असे म्हणत हजारो शेतमजूर महिलांनी तहसील कार्यालयासमोर एकच गर्दी केली आणि घोषणाबाजीने शिरोळ तहसील कार्यालय परिसर दणाणून सोडला.
शिरोळ तहसील कार्यालयासमोर दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास शिरोळ तालुक्यातील गावागावातून आलेले शेतमजूर महिलांनी अधिकाऱ्यांना घेराव घालण्यासाठी गर्दी केली. मात्र त्यांना शिरोळ तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच पोलिसांनी रोखून धरले. जीव गेला तरी चालेल, मात्र आता मागण्या मान्य झाल्याशिवाय हटणार नाही. सरकार आमचे मायबाप आहेत, तारायचे की मारायचे हे त्यांनीच ठरवावे. आम्हाला आधार नाही आणि पेन्शनही मिळत नाही, मग जगायचे कसे? आता तहसील कार्यालयाच्या दारातच मागण्या मान्य होईपर्यंत ठाण मांडणार, अशी आक्रमक भूमिका घेत आंदोलक शेतमजुरांनी घोषणाबाजी केली. आक्रमक शेतमजुरांच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी शेतमजुरांचे शिष्टमंडळ आणि प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांच्यासह महसूल प्रशासनाची बैठक शिरोळ पोलीस ठाण्यात सुरू झाली.
काय झाले मी खात्री करतो. प्रकरण आमच्याकडे आहे, का ते मंजूर झाले, पण खात्री करतो.
जरा थोडी मिस्टेक बघून
मी दहा
नाही मॅडम, खरंच चुकते का ते?
ही बाई
चुकते का?
त्यांची चूक आम्हाला हे करायची, आमची चूक त्यांनी मान्य करत नाही.
दहा वर्ष झालं चिखलीत राहायला, तिच्या नावावर एक गुंठा देखील रान नाही त्या बाईच्या नावावर.
एक आहे, दोन आहे. उसके लिए आंदोलन पाहिजे.
आणि हे जाणीवपूर्वक प्रकरण बाजूला
आंदोलन करून पण मॅडम नीट होत नाही.
एकांद्र चुकणार की हो, हजारामध्ये एकांद्र काय तर काम चुकणार, सगळं क्लिअर कसं होईल?
ते विश्वास काय अडचणी करून ठेवायची आम्हाला?
मॅसेज जर येत आहेत, मेसेज कसले येत आहेत?
त्याचे पैसे भरले आम्ही.
दाखला पूर्ण झाला मग कसं?
शेतमजुरांच्या आक्रमक आंदोलनाची दखल अखेर शिरोळ तहसील प्रशासनाला घ्यावी लागली. शेतमजूर संघटनेचे नेते सुरेश सासने, विश्वास बालीघाटे, शोभा पांदारे यांच्यासह शेतमजुरांचे शिष्टमंडळ आणि प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी, नायब तहसीलदार दिवे, जयसिंगपूर विभागीय पोलीस उपाधीक्षक रमेश सरवदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर गायकवाड यांच्या उपस्थितीत शेतमजुरांच्या मागण्या आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी चर्चा सुरू झाली. ही चर्चा उशिरापर्यंत शिरोळ पोलीस ठाण्यात सुरू होती. शिरोळ पोलीस ठाण्यात महसूल प्रशासन आणि शेतमजूर संघटना यांच्यात चर्चा सुरू झाली. शेतमजुरांनी आपल्या विविध मागण्या आक्रमकपणे मांडल्या. निराधार आणि गोरगरिबांच्या पेन्शनच्या कामात महसूल प्रशासनातील काही जण अडथळा आणत आहेत, त्यांना चाप बसवा. जयसिंगपूर तलाठी कार्यालयात जो गरिबांना लुटण्याचा धंदा सुरू झाला आहे तो तातडीने थांबवा, अशी आक्रमक मागणी शेतमजुरांनी केली. त्याचबरोबर महसूल प्रशासनातील अनेक उणीवाही यावेळी दाखवून देण्यात आल्या. शेतमजूर नेते सुरेश सासने, श्रीमती शोभा पांदारे आणि विश्वास बालीघाटे यांनी प्रशासनाला धारेवर धरले. शेतमजुरांचे सगळे प्रश्न प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांनी समजावून घेतल्या. शिरोळच्या प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांच्यासमोर शेतमजुरांच्या चौदाही मागण्या मांडण्यात आल्या आणि प्रत्येक मागणीबाबत चर्चा करण्यात आली. गेल्या चार दिवसापासून ज्या मागणीसाठी शेतमजुरांनी ठिय्या आंदोलन केले त्या चौदाही मागण्या प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांच्यापुढे मांडण्यात आल्या. नायब तहसीलदार दिवे यांनी प्रत्येक मागण्याबाबत काय मार्ग काढता येईल याबाबत प्रभारी तहसीलदारांशी चर्चा केली आणि प्रत्येक प्रश्नावर शेतमजूर संघटनेच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत या मागण्या कशा योग्य आहेत हे पटवून सांगितले. प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी आणि शेतमजूर संघटनेच्या या चर्चेत चौदा मागण्या मान्य करण्यात आल्या. दहा एप्रिलपर्यंत या मागण्या पूर्ण करण्यासाठी महसूल प्रशासनाने वेळ मागून घेतली आहे.
शेतमजूर संघटनेच्या चौदा मागण्यावरही शिरोळ पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत चर्चा करण्यात आली. अखेर शेतमजुरांच्या आक्रमक भूमिकेपुढे महसूल प्रशासनाला नमते घ्यावे लागले. आपली भूमिका आणि मागण्या कशा योग्य आहेत हे शेतमजूर संघटनेने ठासून मांडल्याने या बैठकीत तोडगा निघाला आणि दहा एप्रिलपर्यंत चौदा मागण्यांची पूर्तता करण्याचे ठरले. महसूल प्रशासन आणि शेतमजूर संघटनेच्या बैठकीत यशस्वी तोडगा निघाल्याने शिरोळ तालुक्यातील निराधार पेन्शनधारकांचे थकीत पेन्शन सुमारे पंचावन्न लाख रुपये दहा एप्रिलपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे.
आपल्या या आंदोलनाचं नेतृत्व करणारे सुरेश दादा सासनेजी आणि माझ्या बंधूंनो, ज्या निर्णयासाठी आपण आज वाट पाहत होते त्या निर्णयासाठी आम्ही सगळे एकत्रित बसलो होतो. त्या बाबतीत व्यापक अशी चर्चा आमच्यामध्ये झालेली आहे. आपल्या ज्या ज्या प्रत्येक मागण्या, एकूण चौदा मागण्या होत्या, त्या चौदा मागण्यांच्या बद्दल आम्ही अतिशय विस्तारानं आणि विस्तृतपणे चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेअंती त्या बाबतीतले निर्णय घेतले गेलेले आणि त्या निर्णयानुसार आपल्याला जे आंदोलनाचे नेतृत्व करणारे सुरेशजी, सिकंदरबाई ताई या सर्वांनी मिळून दहा तारखेपर्यंतच्या बाबतीमध्ये आम्हाला माननीय भुवनेश्वरी मॅडमना त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानुसार आज त्यांना मान्य केलंय आपल्या वतीनं त्यांनी आणि आम्हाला ती मुदत दिलेली आहे. आणि त्या मुदतीमध्ये शासनाच्या ज्या पातळीवरचे जे ठराव आहेत जे ते आम्ही त्याचा पाठपुरावा करण्याचं मॅडमांनी मान्य केले. त्यानुसार पत्रही बनवली गेलीत आणि इतर जे या पातळीवरचे जे विषय आहेत त्या पातळीवर व्यवस्थितपणे त्याचा निपटारा करण्याचं ठरवलं गेलं.
गेल्या चार महिन्यापासून निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर पेन्शनची एक दमडीही जमा झाली नव्हती. त्यामुळे या निराधार लोकांचे जगणे असहाय्य बनले होते. अखेर शेतमजूर संघटनेच्या आंदोलनाच्या रेट्याने चार महिन्याचे थकीत पेन्शन दहा एप्रिलपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. सुमारे पंचावन्न लाख रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. शेतमजूर संघटनेच्या आंदोलनाने अनेक निराधारांना पेन्शन मिळणार आहे. निराधार लाभार्थ्यांच्या पेन्शनमधून पैसे कपात करून शेतमजुरांची आणि निराधारांची सुरू असलेली पिळवणूक थांबवण्यात येईल, असे आश्वासन बैठकीत प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांनी दिले.
श्रावणबाळ, इंदिरा गांधी, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे बँकेत जमा होतात आणि या पैशातून पन्नास रुपयाची कपात केली जाते. मिळणार रक्कम सातशे रुपये आणि त्यात पन्नास रुपयाची कपात म्हणजे गरिबांची लूट आहे. ही लूट तातडीने थांबवा अशी मागणी शेतमजूर संघटनेच्या नेत्यांनी केली. त्यानंतर चौकशी करून योग्य त्या सूचना दिल्या जातील आणि गरिबांची लूट थांबेल असे आश्वासन महसूल प्रशासनाच्या वतीने देण्यात आले.
त्यामुळं आमचं जे बोलणं झालं मॅडमच्यापर्यंत आम्ही जे गेलो नाही. दिवे साहेबांच्यावर माझा राग आहे असं वाटतंय दिवे साहेबाला, पण अजिबात राग नाही. माझं तात्पुरतं थोडं भांडण असतंय, माझ्या घरचं काही नसतंय, लोकांसाठी असतंय. त्यामुळं माझं भांडण त्या दिवे साहेबांच्यावर अजिबात नाही. दिवे साहेबांच्यावर माझं प्रेम आहे म्हणूनच भांडण माझं भांडण असतंय. या ठिकाणी गायकवाड साहेबांनी देखील माझं कितीतरी नाही, गायकवाड साहेबांनी खरोखर भूमिका एवढी महत्वाची बजावली.
फार महत्वाची भूमिका बजावली.
प्रत्येक आंदोलनामध्ये मला सहकार्य करत आले. त्यांचं त्यांच्याबरोबर देखील माझं खडाजंगी झालं, पण तत्वाशी मी हटत नाही हे गायकवाड साहेबांना पण कळलं. गायकवाड साहेबांचं खरोखर मी ऋणी आहे की मला त्यांनी माफ करावं एवढं मी त्यांना विनंती आहे. कारण तुमच्या माफीमुळे साहेब या गरिबांच्या पोटामध्ये काहीतरी जाणार आहे, एवढंच महत्वाचं या ठिकाणी विषय आहे. मॅडम आपण दोन मिनिटं बोला.
देतो. आम्ही लिखी आम्ही आता लिखी प्रमाणे तुम्हाला कडे पत्र दिली. आमच्याकडून आम्ही काय मदत करणार सरकारकडून आम्ही नक्की करू.
शेतमजूर संघटनेचे पदाधिकारी आणि महसूल प्रशासन यांच्यातील तोडग्यानंतर चौदा मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र शेतमजुरांच्या उपस्थितीत प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांनी दिले. शेतमजूर संघटनेच्या वतीने चौदा विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनातील सगळ्या मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र प्रभारी तहसीलदार एस भुवनेश्वरी यांनी शेतमजूर महिलांच्याकडे सुपूर्द केले. दहा एप्रिलपर्यंत सगळ्या मागण्यांची पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी जयसिंगपूर उपविभागीय पोलीस उपअधीक्षक रमेश सरवदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर गायकवाड, नायब तहसीलदार दिवे यांच्यासह शेतमजूर संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून विकास लवाटेसह सुनील संगपाळ.
पांडवा, कोल्हापूरला निघालेस काय?
हा होय कर काय?
माझं एक काम कर की, कलेक्टर ऑफिसमध्ये जा आणि माझ्या जमिनीची तारीख कुठवर आल्या तेवढी बघ की.
अरे आता त्यासाठी कलेक्टर ऑफिसला जायची गरज नाही.
का?
हे बघ, आता महसूल कोर्ट कामकाजाच्या तारखा नकलासाठीचे हेलपाट वाचत्यात.
ते कसं काय?
अरे मोबाईलवर एस एम एस करून तारखा कळवल्या जात्यात आणि कामकाजाच्या नकला संकेतस्थळ उपलब्ध आहेत.
हा, काय सांगताय?
तर तेव्हा तुझ्या कोर्टाची तारीख तू आता ई डिस्निक वर बघ कसं.
होय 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 होय.
<laughs> आणि तुला सांगतो, हे पहिल्यांदा कोल्हापुरात घडलं, मग समजा राज्यात वापरलं गेलंय ई डिस्निक.
आपण सुद्धा जास्तीत जास्त ई डिस्निक प्रणालीचा वापर करा. ई डिस्निक प्रणाली वापरण्याकरता डिस्निक dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करा.
अरे सुरेश, रोज सकाळी कुठे जातोस?
हम्म प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजक विकास या अभियानाला मी जातो.
ते आणि काय?
शासनाचं मेक इन महाराष्ट्र जे धोरण आहे त्या धोरणानुसार उद्योगाला आणि इतर सेवा पुरवणाऱ्यांना जे कुशल मनुष्यबळ लागतं ना त्यांना ते पुरवतात.
अरे पण आहे काय त्यात?
कौशल्य विकास विभागामार्फत एक महिना ते सात महिन्यांपर्यंत प्रशिक्षण देण्यात येतं. Beauty parlour, garment, softfit, electrician, hospitality, ward boy, nurses, gems jewellery, संगणक टॅली अशा विविध अभ्यासक्रमांचा यात समावेश आहे.
विशेष म्हणजे हे सर्व मोफत आहे.
वा, मग मी पण येणार तुझ्यासोबत प्रमोद महाजन कौशल्य विकास अभियानाला.
चालेल, उद्यापासून आपण दोघं जाऊया.
अरे बंड्या, असा काय डोक्याला हात लावून बसलायस?
काय करू, काय काम ना धंदा, आणि काय करायचं म्हणलं तर पैसे कुठून आणणार?
अरे आपल्या पंतप्रधानांनी सामाजिक विकासासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत, त्यापैकीच एक मुद्रा योजना.
अरे माझ्याकडे तारण आणि जामीनदार नाहीये.
हेच तर या योजनेचं वैशिष्ट्य आहे. यासाठी तारण आणि जामीनदार लागत नाही.
मग अरे ही योजना आहे तरी काय?
या योजनेत शिशु गटाकरता दहा हजारापासून पन्नास हजारापर्यंत आर्थिक लाभ घेता येतो, तर किशोर गटाकरता पन्नास हजारापासून पाच लाखापर्यंत, तर तरुण गटासाठी पाच लाखापासून दहा लाखापर्यंत आर्थिक लाभ घेता येतो.
म्हणजे मुद्रा योजनेमुळे माझ्यासारखा तरुण स्वतःचा व्यवसाय करू शकतो. या.
कोणतेही तारण अथवा जामीन न घेता होतकरू, बुद्धिमान, कष्टाळू तरुणांसाठी समाजातील अगदी तळागाळातील घटकांपर्यंत सर्वांसाठी स्वावलंबी बनवणारी मुद्रा योजना.
राधाकृष्ण फायनान्शियल कन्सल्टन्सी, आमच्याकडे सर्व प्रकारचे कर्ज उपलब्ध करून मिळेल. गृहकर्ज, बिझनेस लोन, शैक्षणिक कर्ज, बॅलन्स ट्रान्सफर, प्रोजेक्ट लोन, स्थावर तारण, मशिनरी लोन, वाहन कर्ज, पर्सनल लोन, पीक कर्ज, सोने तारण, सी सी आणि ओडी, तसेच ग्रामपंचायत, शहरी एरिया, एन ए, घर बांधकाम, घर खरेदी, गृह कर्ज व घर तारण कर्ज. कोणतेही अवघड क्रिटिकल घर तारण यासाठी अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Radhakrishna financial consultancy, Radhakrishna plot number एकोणचाळीस, इंदिरा हाऊसिंग सोसायटी, विभूती हायस्कूल जवळ, जयसिंगपूर.
संपर्क डी के पाटील चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न अठरा वीस आणि सत्तर सहासष्ट चोवीस एकोणनव्वद एकोणनव्वद. विपुल पाटील पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा बेचाळीस सव्वीस आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा बेचाळीस एकोणतीस. स्वप्नील पाटील चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस बारा चौतीस सदतीस आणि ऐंशी पंचावन्न शहाण्णव चौसष्ट चाळीस.
थेंब थेंब वाचवावा, जलसाठा वाढवावा.
होय, जलयुक्त शिवार अभियानातून गावागावात पाणीसाठे निर्माण होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातही जलयुक्त शिवार अभियान गतिमान झालंय.
माती नाला बांध,
सिमेंट बांध,
नाला बंडिंग,
तलावातील गाळ काढणं,
बंधाऱ्यांची दुरुस्ती
पाझर तलावांची दुरुस्ती
यासारख्या उपक्रमातून जलसंधारण आणि पाणी संचय यात लक्षणीय वाढ झालीय.
जिल्ह्यातील एकोणसत्तर गावांनी जलयुक्त शिवार अभियानातून शाश्वत जलसाठे निर्माण केले. अन्य गावातही हे अभियान सुरू आहे, गतिमान आहे.
महाराष्ट्र शासनाची विकसनशील योजना जलयुक्त शिवार योजना.
राधाकृष्ण फायनान्शियल कन्सल्टन्सी, आमच्याकडे सर्व प्रकारचे कर्ज उपलब्ध करून मिळेल. गृहकर्ज, बिझनेस लोन, शैक्षणिक कर्ज, बॅलन्स ट्रान्सफर, प्रोजेक्ट लोन, स्थावर तारण, मशिनरी लोन, वाहन कर्ज, पर्सनल लोन, पीक कर्ज, सोने तारण, सी सी आणि ओडी, तसेच ग्रामपंचायत, शहरी एरिया, एन ए, घर बांधकाम, घर खरेदी, गृहकर्ज व घर तारण कर्ज, कोणतेही अवघड क्रिटिकल गृह तारण यासाठी अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Radhakrishna financial consultancy, Radhakrishna plot number एकोणचाळीस, इंदिरा हाऊसिंग सोसायटी, विभूती हायस्कूल जवळ, जयसिंगपूर.
संपर्क डी के पाटील चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न अठरा वीस आणि सत्तर सहासष्ट चोवीस एकोणनव्वद एकोणनव्वद. विपुल पाटील पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा बेचाळीस सव्वीस आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा बेचाळीस एकोणतीस. स्वप्नील पाटील चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस बारा चौतीस सदतीस आणि ऐंशी पंचावन्न शहाण्णव चौसष्ट चाळीस.
जे जे भरपूर ते आपले कोल्हापूर.
होय, पर्यटनाच्या नकाशावर कोल्हापूर झळकतंय.
पर्यटनाला चालना देण्यासाठी
तीर्थक्षेत्र विकासाला गती देण्यासाठी
महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे.
कोल्हापूर म्हणजे पर्यटनाची क्षमता पुरेपूर.
म्हणूनच धार्मिक, ऐतिहासिक आणि कृषी पर्यटनासाठी,
खाद्य संस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी,
अस्सल कोल्हापुरी उत्पादनाच्या खरेदीसाठी कोल्हापूर बनतंय हाऊसफुल.
दाजीपूरची जंगल सफारी,
ज्योतिबाची गुलालयुक्त वारी,
पन्हाळ्याची भटकंती,
खिद्रापूर नरसोबावाडीची भ्रमंती,
कोल्हापूर म्हणजे पर्यटनाची संधी खास.
सहलीचा आनंद हमखास.
पहिले पाऊल वचनपूर्तीचे, विकासाच्या वाटचालीचे.
कोल्हापूर जिल्हा बनलाय प्रगतीचे प्रतीक, विकासाचा वेग सर्वाधिक.
जलयुक्त शिवार अभियानातून वाढवला पाणीसाठा.
ई डिस्निक प्रणालीतून शोधल्या जनसेवेच्या वाटा.
सामाजिक न्याय विभाग अतिसक्षम केला.
सेवा अधिनियम कायदा प्रभावीपणे राबवला.
महाराजस्व अभियान गतिमान करून नागरिकांना गावातच दाखले दिले.
शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी नुकसानीच्या टक्केवारीचे प्रमाण घटवले.
ही वाटचाल आहे प्रगतिशील महाराष्ट्राची.